राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कामावर जायला उशीर जायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला. ऐकलं गाणं? हा, रिक्षावाला म्हणजे तुम्ही कमी समजू नका. रिक्षावाला कधी कमी समजायचं नाही, फॉर्च्युनरवाल्यांनी सुद्धा. रिक्षावाल्याची एक गोष्ट मला लय आवडते, आपल्याला सगळं रिक्षावाले आहेत, गडी डोक्यातले भारी असतात. तुम्हाला सांगतो, त्याचा इन्कम कमी असू द्या, त्याचा धंदा कमी असू द्या, पण समाजाचं ज्ञान एकदा माग माणूस बसला की बाबा ही साधारण चांगला आहे का वाईट आहे हे सुद्धा कळतं त्याला. हा पेताड आहे का चांगला आहे ते बी कळतं. नुसतं बोलले बिलले तर बरंच कळतं, पण नुसतं ह्याच्याहून ही चेंगाट आहे का काय कसला आहे ते बी कळतं. लय हुशार असतात रिक्षावाले. आणि असाच एक रिक्षावाल्याची स्टोरी आहे. पण रिक्षावाला हा निष्पाप मारला गेलेला आहे असा विषय. काय होतं, 19 फेब्रुवारी 2021 या दिवशी एक महामार्ग आहे, मुंबई अहमदाबाद हायवे, आणि त्या त्या ठिकाणचं डेखाळे नावाचं गाव आहे. सकाळच्या पारी एक कलांडलेली रिक्षा बघितली लोकांनी, त्याच्या आतमध्ये कोपऱ्यात एक माणूस रक्तबंबाळ अवस्थेत दिसला त्या लोकांना सकाळच्या पारीत. पाववाले, बटरवाले, हारवाले, सकाळ सकाळ दूधवाले यांनी ते बघितलं बा. आणि बाहेरचे काही येणार जाणारला काय कुणाचं घेणं देणं नसतं, ती मेलेलं बघितलं तर ती निघून जातात. कुठं डोक्याला ताण करतात, लोकल लोक आहेत ना, अरे म्हणले कोणतरी. आणि रिक्षाचा नंबर आपल्याच येतात, म्हणजे काय नंबर आहे, MH 48 BF 9164. बघितलं, पोलिसांना फोन केला. आता या ठिकाणी पालघर पोलीस स्टेशन हजर झाले बा. पालघर पोलीस स्टेशनचे PI वयस्कर व्यक्ती थोडे, म्हणजे अनुभव दांडगा असतो या लोकांना. हा आयला म्हणजे गाडी तर लोकलच आहे, 4-5 किलोमीटरवरची. सूचना दिल्या, बॉडी बघितली, बॉडीच्या पाठीमागच्या साईडला कवटी तडकलेली होती, त्याच्या 2-3 वार होते, कानाच्या पाठीमाग वार होता, रक्तबंबाळ अवस्थेत. साधारण 30 वर्षाचा युवक होता आतमध्ये. त्यांनी म्हणले नंबर सर्च करा. नंबर सर्च केला रिक्षाचा, नाव आलं कुंडलिक आनंदा पाटील, ओरिजिनल नाव कुंडलिक आनंदा पाटील. आणि मग ते थम्स बिम्स बरेच प्रकार असतात. ते रिक्षाचं जे लायसन बिसन काढताना फोटो काढतात का, फोटो बघितला तर बोर्ड, आणि म्हणले हा चालक पण आहे, हा मालक पण आहे. नाव आलं, कुठं राहतो, काय नंबर असतात, ते पोलीस लाईनला रूम क्रमांक 7. पोलीस म्हणजे पोलीस वसाहत, पोलिसांना बऱ्याच ठिकाणी शासनाचीच घरे मिळतात बघा. त्यातल्या रूम क्रमांक 7मध्ये गेले राहायला ते. पोलीस गेलो वसईला, वसई पोलीस स्टेशन अंतर्गत. म्हणजे पोलीस लाईनला हा ड्रायव्हर कसं काय राहतोय बा, सोपं आहे. तिथे गेल्यावर चौकशी केल्यावर कळलं, अहो म्हणले हा जो कुंडलिक पाटील आहे याची बायकोच कॉन्स्टेबल आहे, महिला कॉन्स्टेबल. म्हणजे कुठं? म्हणजे वसई पोलीस स्टेशन. गेले, बायकोला कळलं. मग तुम्हाला माहिती आहे हा रोडवर आता पोलीस असले तरी काय मग ती थोडी रजा मंजूर होती अमकं तमकं. मारणाचा कालवा.
सगळं झालं, पण ही जे पालघर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांची टीम आहे का, हे काय करत होते माहिती आहे का? हां, एका गाण्याची वाट बघत होती. आणि ते गाणं असं होतं, आमुची ज्ञानेश्वर माऊली. कळलं का नाही तुम्हाला काय? माऊली गुरु माऊली, कळलं का नाही? नाही कळलं, मी सांगतो. तुम्ही गावाकडे काही तमाशा बघितलाय का? आता नाही, जुना काळ, आता राहिलंच नाही तमाशे. वग संपल्यानंतर किंवा आधी गण गवळण रंगबाजी ऑर्केस्ट्रा सगळी जुनी गाणी सगळं झाल्यानंतर वग असतो. वगनाट्य संपून ज्यावेळेस तमाशा क्लोज होतो त्यावेळेस हे मानलं जायचं सगळ्यांच्याकडून, माऊली गुरु माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली. हे परफेक्ट डोकं होतं पालघर पोलीस स्टेशन PIच्या. हां, ती प्रत्येक नजर त्यांची बघत होती, काय होतंय, कुठं होतंय, कसं होतंय, कोण किती रडतंय, कोण किती कुचामतंय. पहिला डाऊटचं त्या पोलीस बाईवरच बा PIला. हां, पण म्हणले थांबा, थोडं न्यार घ्या. कॉल डिटेल्स चेक केले, सगळे केले, जास्तीचे कॉल पोलीस स्टेशनमध्येच. हा, म्हणजे पोलीस म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये कॉल असं होतं, पण एकाच व्यक्तीला जास्त कॉल आहेत बा. म्हणजे कोण आहे बा तो? तर तो लिपिक आहे. पोलीसमध्ये काही सगळेच दांडकेने हाणणार नसते त्यांना. पोलीस लाईनमध्ये बँड वाजवणारा सुद्धा असतो. पोलीसमध्ये लिपिकमध्ये टायपरायटर, आता नवीन डिजिटल सिस्टीम निघाली, त्याच्यात कॉम्प्युटर पुढं पोलीस असतात, लय प्रकार त्याच्यामध्ये, रेस्क्यू टीम असते, दाट टाकणारी वेगळी, हा संध्याकाळी रिबेट करणारी वेगळी, लागलं पडे त्याच्यात. हा, त्याच्यामध्ये हे लिपिक होतं. आणि ते लिपिक कोण होतं माहिती आहे का? विकास पटके. विकास पटके ही जी स्नेहल पाटील आहे, स्नेहल पाटील वय वर्ष 24, ही कॉन्स्टेबल, पुरं जंगाट, साधं सुद्धा नाही, पुरं जंगाट. असा रंगारंग कार्यक्रम होता दोघाचा, पोलिसातली पोलिसात. हा, काय होतं की आपण पोलीस वर्दी अमकं तमकं, हे एक जगण्याची पद्धत आहे, लक्षात घ्या. एक अभिमानाची गोष्ट आहे वर्दी अंगावर असणं, पण वर्दीच्या आत जो माणूस आहे तो माणूसच असतो, ध्यानात ठेवा. त्याला नीती नियम तुम्हाला आम्हाला कसं त्याला पण पाळलं पाहिजेत. पाळतात का लोक? नाही, कलियुग आहे. हा, तिने आपला जवळच आकडा टाकला, डोक्याला ताण नको. त्यांनी टाकला आणि तिने टाकला, एकदा जुळलं की जुळलं. काय तिला वाटलं असं नवऱ्याच्यात काय कमी होती का, काय होती काय, तिला नवऱ्याचा कटळा आलता का बाबा? मग हे जे असं रंगारंग कार्यक्रम दोघाचा चालू झाला, आणि हा जो रिक्षा ड्रायव्हर आहे त्याची ती बायको, रिक्षा चालवायचं ते कमवायचं पैसे बिशे. ह्या दोघांच्या मध्ये वाद तयार व्हायला लागला. तुम्हाला सांगतो, वाद अशा प्रकारे झालं की बायको म्हणायची म्हणजे ती काय आता बाहेर ठोक्या असल्या बायको काय नीट बोलते का? पण ते दवाखान्यात जातो मी, प्रत्येक जे वस्तू असते, आपलं काम असतं, त्या कामाची एक जात असते, ध्यानात ठेवा. तुम्ही दवाखान्यात गेला कधी, पेशंटपेक्षा बरोबरची आहेत ना पार अशी सुतकावाने जसं काय त्या पेशंटच्या मरायची वाट बघत आहेत, इतकी निगेटिव्हिटी असते त्या हॉस्पिटलमध्ये. बरं वास बी तसाच औषधांचाही, काय पेशंट फाडलेलीन, पार असे टाकं टाकलेलीन, वाकडीन तिकडीन, तोंड कापलेलीन, लाख लफडी. माणसाला लय असं वाईट वाटतं बा ते तिथं असं वाटतं कवा इथून निघून जातो आपण. आपलं सफरचंद पेशंटला भेटतो, थोडा वासाचा आनंद घेतो आणि चला जाऊन द्या गाडी म्हणतो. आपल्याला हॉटेल, पिझ्झा, लाल पांढरा रस्सा हे असले तर आपल्याला वाईट म्हणजे सत्य आणि वाईट कुणाला नको आहे जगात, फक्त चांगलं पाहिजे. तसं पोलीस स्टेशनचं पण एक वातावरण असतं. पोलीस स्टेशनमध्ये शिवी, रगेलवाणी बोलणं, शिव्या देणं, दम देणं, मोस काढणं, ठोका टाकणं, रप्यांटप कार्यक्रम चालू असतो. ते वातावरण वेगळं. त्यामुळे भीती, दहशत हे त्या पोलीस स्टेशनच्या आवारात जास्त असतं. हा, कोण कोण मला सरळच बोलली अशातला काय भाग नाही, ध्यानात ठेवा. बरं, त्या पोलिसाची ती जाते कुठली की तसं वागणं. आता एखादा मर्डरमधला आरोपी ते आला पुढं, PIने त्याला म्हणायचं का येडाच मूर्ख आहे कुठला, कशाला रे मारलं त्याला, कसं कसं मारलं सांग ना मला, जमन का असं म्हणून. अरे भडकाव घ्या आतमध्ये त्याला, दांडकं कुठे दांडकं मिरचीत घाला माझ्याकडे द्या. ही एक वातावरण असतं तुमच्या डोक्यात लक्षात आलं असतं. म्हणजे ज्याच्या ते ते साकटाला साकट त्यामुळे म्हणत असतो. ह्या बाईचं ती लिपिक गोड लागायला लागले हो, ते नवरा नकोशी झाला. त्यांनी विचार केला, आता ही पोरबाळ नव्हतं की कायमस्वरूपी त्याच्याबरोबर लग्न करायचं लिपिक बरोबर. लय चांगली गोष्ट आहे, माझं अजिबात दुमत नाही. कायद्याचे रक्षक आहेत ना तुम्ही, कायद्यानेच वागा बा. याला सोडून द्या, घटस्फोट द्या, काहीतरी करा ना याचं. याला मारलं का, याला मारायची सुपारी दिली या दोघांनी मिळून, हे चुकीचं आहे तुम्हाला सांगतो. कायदा आणि ह्यांना कसं वाटतं, हे दोघं जे पोलीस आहेत ना, ते लिपिक विकास पटके आणि स्नेहल पाटील हे स्वतः पोलीस आहेत. त्यांना माहीत होतं की पोलीस तपास कसा चालतो, काय चालतो, पण पोलीसच आता गुन्हा करायला निघाला होता. त्यांना वाटतं आम्ही म्हणजे काही करू, पण ध्यानात ठेवा नियती नावाचा प्रकार आहे ना, असं नाही.
ह्यांनी डोकं म्हणले हे मारायचा पण हा अपघात दाखवायचा, रस्ते अपघात. रस्ते अपघातामध्ये आपण त्याला ठोकू. मग त्यांनी म्हणले परस्पर काम झालं पाहिजे. 3 नवीन केस फुटलेली जावाळ खालीवर अशी 3 पोरं बघितली. एकाचं वय हे 19 वर्षे आणि दोघांची वय 20-20 वर्षाची आहेत. बघा मग काय, यांच्याकडे एकच गोष्ट तराट होती फक्त, एवढ्या इतीत केस, असा फिरव असा फिरव, असा झटका मार असा झटका मार. ती झटका ते मान बिन एखाद दिवशी जायची कामातून, कारण ती मानका बिनका कमजोर असतो. मैद्याच्या शेवाया खाऊन झालेला लाल, हां ती काय अशी पहिलं ना अशी शरीराचं रक्षण करणारी पोर आहेत काही. मोकार मनाला वाटण तवा हसतं मैथून वांगाळवाणी खाणं. ही थोड्या दिवसाचा कार्यक्रम आहे. बेगडं आहेत बेगडं, बैलाच्या शिंगाला चिकटावलेली. ही फक्त दिसायला आहेत भारतीय नागरिक, हे असायला नाहीत, हे जगणार नाहीत लय वर्ष, लय आहेत अशी मोकार उत्पत्ती झाली. या कामच नाही लोकांना, काय करता आपण. ही 3 भेटली नावे स्वप्नील गावारे, विशाल पाटील, अविनाश भोईर. या तिघांनी तर सुपारी घेतली बा 2.5 लाख रुपयाला. काय संग काय ॲडव्हान्स. ही बी हुशार. तो जिथं रिक्षा स्टँडला आपलं ST स्टँडच्या बाहेर गाडी लागायची, रिक्षा स्टँड त्यांची एक पद्धत असती की लाईनवर येईन तसं लाईनवर बांधणं त्यांना होत नाही, तुला मला होत नाही, लाईनवर एक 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 भरायची चलतं ते. समजूतदारपणाने सगळं चालतं, रिक्षावाल्यांना माहिती. ह्याची नंबर लागले की हे मुद्दाम तिथं यायची, त्याची नंबर नसला असला तर त्याकडे जायची, त्याच्या संग ओळख पाडली, मैत्री केली, चला इकडं जाऊ चला तिकडं, 2-4 किलोमीटर जायचे, 5, 50, 100 जास्त द्यायचे. हा जे कुंडलिक आनंदा पाटील आपला हे कुंडलिक नाव त्याचं मयत, तो मरणाचा खुश. आयला माणसं पोरं चांगलीच बरं का, मोठ्या घरची दिसत बरं का, 50-100 जाते त्यात. आणि ही रिक्षावाले काय करतात, बोलके असतात फार असं, त्याला अंदाज आला नाही उचकून. हां, नाही तर त्यांनी आहे ना बा गजबीज काठी बिटी काहीतरी असतं, करेक्ट कार्यक्रम राबवला असता हो, पण त्याला अंदाज आला नाही बिचाऱ्याला. 2-3 वेळा नेल्या, ओळख पाडली, दिवसा नेला रात्रीचा नेला. आणि मग त्याचा मर्डर करायची तारीख ठरली 18 फेब्रुवारी 2021. या दिवशी ह्या तिघांनी मिळून स्टँडला गेले. चल जायचे आपल्याला, कुठं जायचे, ते डेखाळ्याला जायचे, रोडला हायवेला. चला 8, 7:30 8 वाजलेले, अंधार पडलेला. तिघांच्याकड 16 mmची गज होती जाड, कळून येत नाही गज लपावलेला 3 फुटाचा. लघवीला आले म्हणले, ह्याने निर्मनुष्य भाग बघितला थोडं, लघवीला उतारले, ड्रायव्हर बी उतारला आपला कुंडलिक पाटील. हे अलीकडे लघवी करतायत, तो पलीकडे लघवी करतोय, आणि गड्याला गड्या शेजारी गडी लघवी करा अजिबात लाजत नाही, काय नाही काय नाही, असं असतं.
त्यो लघवी करत असताना पाठीमागून दोघांनी त्याच्या पाठीमागं ठाणा ठाणा दोन तीन कवटीत वार केलं म्हणता. कवटी माणूस माराय काय लागत हो? लोखंडी हत्यारी वार केलं की तिथं पडला बा खाली. त्याला ती लहान मेंदू आहे मागं, 90 हाणल्यावर कसं बरं वाटतं, ते लहान मेंदूच परिणाम होतो. तसाच विषय असतो. एवढा दणका बसल्यावर त्याची ते शुद्ध हरपली, पडला खाली. उचलला आणि त्याच्यात रिक्षात ठेवला त्याला पाठीमागं. रिक्षात ठेवली, आता रिक्षा ढकलायला हलकी असते, नुसती अशी ढकलून दिली रस्त्या कडेला, चारे असतात त्याच्यात, ती अशी पलटी होऊन पडली. याची बॉडी बी अशी कडेलाच बेशुद्ध अवस्थेत तिथं सोडून दिले, हे निघून गेले. पोलिसांनी, ह्या पालघर पोलिसांनी इतकं सुंदर काम केलंय. सगळे कॉल रेकॉर्ड्स, त्या इलाक्यामध्ये असणारे CCTV footage, त्याच्यानंतर हे पळून जाताना म्हणजे पाठीमागं CCTVमध्ये दिसलेले आहेत. किती लय जबरदस्त. 7000 नुसते त्यांनी चेक केले कॉल, कोण आलं का आलं. आणि बायकोचा डाटा, पोलीस स्टेशनमधल्या सगळ्यांचा डाटा, हा पोलिसांनीच पोलीस पोलिसाचा कार्यक्रम करतो हा, ध्यानात ठेवा, तुम्हाला आतलं कळायचं नाही. मग ती सगळं बघितलं, यांना कळलं की पोलीस स्टेशनमध्ये ह्या दोघांचं जास्त कॉल आहेत दिवसा रात्रीचं पाठ अमकं तमकं. बरं असून द्या, 100% ह्या बाईनी मारला असणार. उचलली ना, कॉन्स्टेबल असले म्हणून काय झालं. जशी तिने त्या लिपिक चांगलं चाललं होतं ना लिपिकचं, कायला मारायला त्याला बायका पोरं होते, पण कायला ही लोक विचार का करत नाही मला ते खलास कार्यक्रमच. ती मेलं पुरी पाच गुतल्यात. पोलिसांनी ती तिघं तर उचललीच, हे दोघं उचलली, हे कबूल झाले. आणि वर्दीचं काय आहे? वरून आदेशाला वरिष्ठांना 0 मिनिटात काढतात आणि निलंबित डिसमिस आमकं, त्यांचा काही संबंध राहत नाही त्या नोकरीशी. ते सर्वसाधारण सामान्य माणसाने गुन्हेगार होत्यात. आणि गुन्हेगाराची जागा कुठे आहे? हा, तुरुंग बिरुंगात एवढी लोक आहेत ना, ही का आत आहेत माहिती आहे का? त्याचं बाहेरच्या समाजाला भयंकर धोका आहे म्हणून ते आत आहेत, असा विषय असतो. आणि अजून बी तुरुंग बांधत्यान बरेचसे, असं मला वाटतंय. ह्या घटनेमध्ये फक्त काय केलं, कायसाठी केलं, का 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 म्हणून केलं याचं उत्तर सुद्धा सापडत नाही अक्षरशः. तुम्हाला सांगतो, सोडून द्यायचा, घटस्फोट द्यायचा, पण त्याचा जीव घेण्याचा अधिकार नव्हता, असं माझं स्पष्ट मत आहे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला शेवट सांगा राहिलं, मी आता दिवसा कॉल उचलणार नाही. माझ्या तब्येतीवर, माझ्या हिंडण्या फिरण्यावर सगळं निर्बंध यायला लागले त्या कॉलमुळं. 8:30 वाजता 9 वाजता चालू होत्यात, डायरेक्ट रात्री 10पर्यंत. 7 ते 10 उचलतोय ना मी, एक सोडित नाही. 7 ते 10ला उगं 2-3 कॉल येतात आणि दिवसा काच काटून 5-5 मिनिटाला, म्हणजे माझं लाईफ डिस्टर्ब व्हायला लागलं, असा विषय. मी 7 ते 10च कॉल उचलणार, एवढं तुम्हाला सांगायचं. रामकृष्ण हरी माऊली.